नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. कुठल्याही क्षेत्राबद्दल माहिती वेळोवेळी तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन दिसणार आहे. चला तर.
नमस्कार सेविका ताईंनो, आज व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. अंगणवाडीमध्ये चुकून डबल आहार नोंदवला गेला असेल तर दुरुस्ती कशी करावी? खूप सेविकाकडून कॉम्प्युटर किंवा मोबाईल सिस्टीममध्ये चुकून दोनदा आहार नोंदवला जातो. कधी बाळाचे नाव रिपीट होते, कधी वजन, उपस्थिती किंवा THR दोन्ही ठिकाणी क्लिक होते, कधी नेटवर्कमुळे सबमिट दोनदा जातो आणि मग रिपोर्टमध्ये येते डुप्लिकेट एंट्री, डबल आहार नोंद. आज आपण पाहणार आहोत डबल एंट्री कशी होते, तिचा परिणाम काय होतो, कोणते रिपोर्ट प्रभावित होतात, बदल कुठून करता येतो, सुपरवायझर, CDPO, DPO approval कसा लागतो, MIS, ICDS app, पोषण ट्रॅकरमध्ये करेक्शन स्टेप बाय स्टेप, दुरुस्ती न झाल्यास पुढची प्रक्रिया. शेवटी मी तुम्हाला अर्जाचा नमुना, मेसेज फॉर्मॅट आणि सुपरवायझरला काय सांगायचं हे देखील देणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. डबल आहार नोंद म्हणजे एकाच दिवशी एकाच लाभार्थ्यांसाठी आणि एकापेक्षा जास्त वेळ आहार THR उपस्थित नोंदवणे. उदाहरणार्थ, प्रेग्नंट, लॅक्टेटिंग बेनिफिशरीसाठी एकच दिवशी दोनदा आहार, THR दोन वेळा, 3 ते 6 वर्ष मुलांना दोनदा snack, mid day meal click आणि सेव्हरली अंडरवेट मुलांसाठी दोनदा स्कॅन. ही चूक सिस्टीममध्ये डुप्लिकेट एंट्री अशी दिसते. डबल नोंदणीचे नुकसान काय आहेत? डबल एंट्रीमुळे खालील समस्या निर्माण होतात. Monthly progress report MPR चुकीचा जातो. दुसरं, स्टॉक कन्झम्पशन मिसमॅच. तिसरं, CDPO ऑफिसकडून ऑब्जेक्शन येतो. चौथा, आहार वितरण न केल्यास गैरव्यवहार मानला जाऊ शकतो आणि पाचवं, मॉनिटरिंग ॲप्समध्ये लाल रंगाने एरर दिसतो आणि सहावं, सुपरवायझर तुमच्याकडनं एक्सप्लेनेशन मागते. म्हणून डबल नोंद केली असल्यास तात्काळ दुरुस्ती करणे आवश्यक आहे. डबल एंट्री कशी ओळखावी? पोषण ट्रॅकर, ICDS ॲपमध्ये डबल एंट्री ओळखण्याचे तीन सोपे मार्ग. पहिलं, डेली रिपोर्ट कन्झम्पशन समरी. इथे एकाच बेनिफिशरीसमोर दोन एंट्रीज दिसतात. दुसरं, बेनिफिशरी वाईज लॉग, म्हणजे सर्चमध्ये name, duplicate entry found message. तिसरं, मंथली रिपोर्टमध्ये स्टॉक जास्त वापरला असेल तर मिसमॅच.
डबल आहार नोंद दुरुस्ती स्टेप बाय स्टेप कसे करायचं? तर बघा, हा व्हिडिओमध्ये मुख्य सर्व काही माहिती देणार आहे मी. तर पहिली स्टेप आहे पोषण ट्रॅकर उघडायचं आहे. मोबाईलमध्ये पोषण ट्रॅकर ॲप उघडा. दुसरं युजर ID आणि पासवर्ड टाका. तिसरं AWC dashboard open होईल. दुसरी स्टेप आहे डॅशबोर्ड बेनिफिशरी मॅनेजमेंट हा ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. नंतर सर्च नेम, नंतर डेट रेंज निवडा आणि ज्या दिवशी डबल एंट्री झाली तो दिवस तपासा. तिथे दोन वेळा आहार दिसेल. तिसरी स्टेप रॉंग एंट्री, जे रेकॉर्ड चुकीचं आहे ते सिलेक्ट करा. आणि चौथी स्टेप आहे डिलीट मॉडिफाय रिक्वेस्ट. पोषण ट्रॅकरमध्ये सेविकेला थेट डिलीट परवानगी नसते. खालील दोन पर्याय असतात बघा. मॉडिफाय रिक्वेस्ट फॉर एडिट म्हणजे पहिलं क्वांटिटी, दुसरं मेल टाईप आणि तिसरं टायमिंग हे बदलता येते. बी ऑप्शनमध्ये delete request for removal, he request थेट सुपरवायझरकडे ॲप्रुव्हलसाठी जाते. पाचवी स्टेप आहे डिलेशन रिक्वेस्ट पाठवा. फर्स्ट डिलीट रिक्वेस्टवर क्लिक करा. दुसरं कारण विचारा, ॲक्सिडेंटली डुप्लिकेट एंट्री आणि तिसरं सबमिट करा. सहावी step supervisor CDPO approval. Double नोंद 100% डिलीट होण्यासाठी सुपरवायझर अप्रुव्हल आवश्यकता आहे. सुपरवायझर अप्रुव्हल झाले की पहिलं रॉंग एंट्री सिस्टीममधून रिमूव्ह, दुसरं स्टॉक बॅलन्स अपडेट आणि तिसरं रिपोर्ट सुधारतात. तुमच्या ॲपमध्ये स्टेटस दिसेल, पहिलं पेंडिंग, दुसरं अप्रुव्हल आणि तिसरं रिजेक्टेड. आणि सातवी स्टेप आहे सुपरवायझरला पाठवायचा मेसेज. तुम्ही असा मेसेज करू शकतात: मॅडम, बेनिफिशरी नेम यांची डेट रोजी चुकून दोन वेळा आहार नोंदवला गेला आहे. डिलीट रिक्वेस्ट पाठवली आहे, कृपया अप्रुव्हल द्या. असं मेसेज तुम्ही सुपरवायझरला पाठवू शकता. आठवी step monthly report correction. Delete approval झाल्यानंतर पहिलं MPR, दुसरं स्टॉक रजिस्टर आणि तिसरं कन्झम्पशन समरी सगळे आपोआप योग्य होतात. डिलीट रिक्वेस्ट झाल्यास काय करावे? जर सुपरवायझरने रिजेक्ट केलं तर पहिलं पुन्हा डिलीट रिक्वेस्ट सेंड करा, कारण स्पष्ट लिहा आणि दुसरं व्हॉट्सअप ॲप्स स्क्रीनशॉट पाठवा, म्हणजे मॅडम पेंडिंग किंवा रिजेक्ट दिसत आहे. तिसरं CDP ऑफिसमध्ये ॲप्लिकेशन द्या, खालील दिलेला अर्ज वापरा. म्हणजे अर्ज तुम्हाला असं लिहायचं आहे, अर्ज नमुना, विषय काय देणार आहे, डबल आहार नोंद दुरुस्तीबाबत.
मान्य CDPO साहेब, ICDS प्रकल्प, प्रकल्पाचं नाव लिहायचं आहे. मी तुमचे नाव बघा, तुमचं मी आणि जे सेविका असेल त्यांचं नाव, सेविका AWC dash dash येथे कार्यरत आहे. दिनांक डॅश डॅश रोजी बेनिफिशरी नेम याची आहार नोंद चुकून दोनदा झाली आहे. डिलीट रिक्वेस्ट ॲपमधून पाठवले आहे, कृपया मंजुरी द्यावी, असं तुम्ही अर्ज लिहायचे. आपलं नाव, सेविका, सही करायचे. मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. चुकून डबल आहार नोंद झाली असेल तर ती कशी दुरुस्त करायची. जर माहिती उपयुक्त वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. अशीच अंगणवाडी, महिला बालविकास विभाग योजना व अपडेट्सची संपूर्ण माहिती माझ्या चॅनलवर मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा भेटूया.